नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण vidhyavikaspariksha 2024 इयत्ता चौथी आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. प्रश्न क्रमांक 26 ते प्रश्न क्रमांक 45 हे प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पण त्यापुढचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. मग इथे 46वा प्रश्न असा विचारलाय, पुढीलपैकी कोणत्या संख्येतील 5 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? मग इथे आपल्याला पहिली संख्या दिली 0.5. आपल्याला माहिती आहे हे 0 आहे आणि इकडे हे 5 आहेत. आपल्याला माहिती आहे पॉईंटच्या इकडच्या ज्या संख्या असतात त्या उजवीकडे काय करत असतात, कमी कमी होत जातात. मग हे दशांश आहेत, म्हणजे हे 5 कशाच्या घरामध्ये आहेत, तर 5 हे दशांशच्या घरामध्ये आहेत, म्हणजेच त्याची किंमत आहे 5/10, म्हणजे 0.5. दोन्ही सेमच आहेत. आता बघा इथे 0.75 याची आपल्याला काय सांगितले, 5ची किंमत विचारले. सॉरी, हा अंक लिहायचा होता. बघा इथे 5.1 हा अंक आपल्याला दिला आणि इथे 5ची आपल्याला काय विचारले, स्थानिक किंमत विचारले. मग आता बघा हे 5 आहेत, हे पॉईंटच्या इकडे आहेत, मग हे एककाच्या घरात आहेत, मग या 5ची स्थानिक किंमत किती आहे, 5च आहे. आता दुसरी संख्या बघा आपल्याला दिलेली आहे 0.542. मग याच्यामध्ये 5 बघा पॉईंटच्या उजवीकडचं पहिलं घर आहे, मग हे कोणतं घर आहे, तर पॉईंटच्या पुढचं जे घर असतं पहिलं त्याला आपण काय म्हणतो, दशांश. मग या 5ची किंमत 0.5 म्हणजेच किंवा 5/10 या पद्धतीने असते, म्हणजे 0.5 हे 5 दशांशच्या घरामध्ये आहेत. आता बघा इथे 1.0 पॉईंट आहेत, म्हणजे या घराची या 5ची स्थानिक किंमत कोणत्या घरामध्ये हे 5, तर बघा हे दशांश आणि हे शतांश, म्हणजे हे 5 आहेत ते शतांशच्या घरामध्ये आहेत, म्हणजे 0.05 याची किंमत आहे. म्हणजे दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर 5/100. आता बघा इथे बघा 0.5 आहे, मग हे 0.5 आपल्याला माहिती आहे पॉईंटच्या पुढे जे असतं त्याला काय म्हणतात, दशांश. मग हे पण दशांश, हे पण दशांश आणि हे मात्र एकक, याची किंमत 5 आहे. मग आपल्याला माहिती आहे पॉईंटच्या उजवीकडे आपण जसं जसं जातो तसं तसं घरं कमी कमी होत जातात, म्हणजे याची व्हॅल्यू कमी, म्हणजे याच्यापेक्षा याची व्हॅल्यू कमी, याच्यापेक्षा याची व्हॅल्यू कमी, म्हणजे किंमत कमी होते. मग सर्वात कमी किंमत कुणाची आहे, तर बघा हे शतांशच्या घरामध्ये आहेत, म्हणून मग 1.05 यामधील 5 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारण आपल्याला फक्त 5 या अंकाची स्थानिक किंमत विचारली, म्हणून आपल्या इथे उत्तर हे आहे. पुढचा प्रश्न बघूया, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अपूर्णांक पाऊण आहे? आपल्याला माहिती आहे पाऊण म्हणजे पाऊण भाग, मग 0.75 हा काय आहे, पाऊण भाग आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
8/5 या अपूर्णांकांचे दशांश रूप कोणते? आता बघा याचं दशांश रूप काढण्यासाठी काय करायचं आहे, 8/5 आहेत, मग 8 भागिले 5 म्हणजेच काय करायचं, आता 5ने 8ला भागायचं. मग बघा 5 एके 5, 8तून 5 गेले, बाकी आली 3. आपल्याला माहिती आहे आता 5च्या पेक्षा 3 हे खूप छोटे आहेत, म्हणून आपण इथे पॉईंट घ्यायचा आणि इथे पॉईंट घेतल्यावर आपण 0 घेऊ शकतो. मग 5 सक 30, मग 30तून 30 गेले, बाकी किती आली 0. मग आपलं उत्तर किती आहे 1.6. मग 1.6 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. 7.5 मीटर, 49वा प्रश्न बघूया. 7.5 मीटर कापडातून 2.25 मीटर कापड वापरले तर किती कापड शिल्लक राहील? 7.5 मीटर म्हणजे 7 पॉईंट, इथे आपण 0 दिला तरी चालते, त्याच्यातून 2.25 मीटर कापड काय केले वापरले, वापरले म्हणजेच काय करायचे वजाबाकी करायचे आहे. आता आपल्याला माहिती आहे 50मधून 25 गेले तर इथे किती राहतात 25 आणि 7तून 2 गेले तर इथे राहतात 5. मग उरले किती कापड तर 5.25. मग 5.25 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, 4.25 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम विचारले. आपल्याला माहिती आहे 4.25 किलोग्रॅम म्हणजे 4 किलोग्रॅम आणि वर पाव किलोग्रॅम. मग आपल्याला माहिती आहे 4 किलोग्रॅम म्हणजे 4000 ग्रॅम, आपल्याला ग्रॅममध्ये कन्वर्ट करायचे 4000 आणि वरचं हे पाव किलो, पाव किलो म्हणजेच किती 250. मग यांची काय करूया बेरीज म्हणजे 4250. मग 4250 कुठे पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. 7.2 मीटर लांबीची तार 8 ठिकाणी समान अंतरावर तोडली तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती सेमी होईल? आता बघा 8 ठिकाणी समान अंतरावर तोडले म्हणजे 8 ठिकाणी तोडली तर तिचे तुकडे किती झाले तर 9 झाले. मग आता इथे किती आहे 7.2 मीटर आहे, म्हणजेच बघा आपल्याला माहिती आहे 1 मीटर म्हणजे 100, मग 7 म्हणजे 700 आणि हे वर 200, सॉरी वर हे 0.2 आहेत म्हणजेच 20 आणि 8 ठिकाणी तोडले म्हणजे तिचे 9 भाग झालेत. मग आता बघा 720 भागिले 9 करूया, मग 9 8 हे 72, यांची वजाबाकी केली बाकी आली 0, वरून हा घेतला 0, 9 0 0, वजाबाकी केली बाकी आली 0. मग बघा बरं किती उत्तर आले तर 80, म्हणजे प्रत्येक तुकड्याची लांबी किती सेमी आहे तर 80 सेमी, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, प्रत्येक तासाला 40 किलोमीटर अंतर पार करणारी बस सकाळी 7 वाजता निघाली तर सकाळी 9 वाजून 30 मिनिटांपर्यंत किती अंतर पार करेल? बघा एका तासाला 40, बघा इथे एका तासाला 40 किलोमीटर अंतर आहे, 40 किलोमीटर अंतर. तर सकाळी 7 वाजता निघालेली गाडी सकाळी 9:30 वाजेपर्यंत किती अंतर पार करेल असं आपल्याला विचारलंय. मग बघा, सकाळी 7 ते 9:30पर्यंत किती वेळ होतो? तर 7 ते 8 1 तास, 8 ते 9 1 तास आणि हा वरचा अर्धा तास म्हणजे 2 तास 30 मिनिटं म्हणजे 2.5 तास. मग एका तासाला जर 40 मिनिटं तर 2 तासाला किती? तर 2 तासाला 80 किलोमीटर. आणि हे वरच्या अर्धा तासाला एका तासाला जर 40 किलोमीटर तर अर्ध्या तासाला याच्या निम्म, 40च्या निम्मे किती? 20. मग किती? 20. मग 80 अधिक 20 बरोबर किती होतं अंतर? 100. मग ती गाडी किती अंतर पार करेल तर 100 किलोमीटर. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. प्रणवची शाळा सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी भरली आणि दुपारनंतर 1 वाजून 10 मिनिटांनी सुटली तर शाळा किती वेळ सुरू होती? प्रणवची शाळा सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी भरली आणि ती सुटले किती वाजता? 1 वाजून 10 मिनिटांनी. आता बघा, हे 7 वाजून 45 मिनिटं झालेत. मग अजून 15 मिनिटांनंतर बघा, अजून 15 मिनिटांनंतर या घड्याळामध्ये किती वाजतील? 8 वाजतील. म्हणजे 7:45 झालेत. मग अजून 15 मिनिटांनंतर 8 वाजतील. मग 8च्या नंतर 9, 9च्या नंतर 10, 10च्या नंतर 11, 11च्या नंतर 12, 12च्या नंतर हे 1 आणि 1 वाजून 10 मिनटं. मी ही जी 10 मिनटं आहेत ती मी ह्या 15 मिनिटांमध्ये ॲड करते. मग 15 अधिक 10 बरोबर किती मिनिटं झाले? ही 25 मिनिटं. आणि हे तास बघा 1 2 3 4 5, म्हणजेच त्यांची शाळा किती वेळ होती तर 5 तास 25 मिनिटं. मग 5 तास 25 मिनिटं कुठे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या भारतीय सौर महिन्याचे 31 दिवस असतात? आपल्याला माहिती आहे भारतीय सौर वर्ष म्हणजे चैत्र वैशाख. मग पहिले 6 महिने असतात ते 31 दिवसांचे असतात आणि शेवटचे 6 महिने आहेत ते 30 दिवसांचे असतात. मग चैत्र महिना 30 किंवा 31 दिवसांचा असतो. आता बघा, याच्यामध्ये श्रावण हा पहिल्या 6 महिन्यांमध्ये येतो, म्हणून श्रावण हा 31 दिवसांचा असतो आणि फाल्गुन 30 दिवसांचा, आश्विन पण 30 दिवसांचा, मार्गशीर्ष सुद्धा 30 दिवसांचा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 श्रावण. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणत्या महिन्यात 2च वार 5 वेळा येतील? आता इथे एक लक्ष द्यायचं आहे, जर 29 दिवसांचा महिना असेल तर 1 तारखेचा वार 5 वेळा येतो, 1 तारखेचा वार 5 वेळा येतो. आणि 30 दिवसांचा महिना असेल तर 1 आणि 2 तारखेचा वार 5 वेळा येतो आणि 31 दिवसांचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखेचा वार 5 वेळा येतो. आपल्याला काय विचारलं की कोणत्या महिन्यात 2च वार 5 वेळा येतील. मग बघा बरं, इथे 1 आणि 2 तारखेचाच वार 5 वेळा, म्हणजे 30 दिवसांच्या महिन्यामध्ये 2 वार 5 वेळा येतात. मग 30 दिवसांचा महिना कोणता आहे? आपल्याला माहिती आहे फेब्रुवारी हा 28 किंवा 29 दिवसांचा असतो, नोव्हेंबर हा 30 दिवसांचा आहे, मे हा 31 दिवसांचा आणि जानेवारी हा सुद्धा 31 दिवसांचा. म्हणून मग नोव्हेंबर हा या महिन्यामध्ये 2 वार 5 वेळा येतील. पुढचा प्रश्न बघूया. 3 रिम अधिक 100 डझन बरोबर किती कागद?
बघा इथे एक रिम म्हणजे 40 डझन म्हणजेच 20 दस्ते म्हणजेच 480 कागद हे सूत्र आहे. आपल्याला 3 रिम आणि कागद विचारलेत. मग बघा एक रिम म्हणजे जर 480 कागद असेल तर 3 रिम बरोबर इथे काय करायचं आहे, गुणिले 3 करूया. मग 3 0 0, 3 8 24, हातचाला आले 2, इथे 4, 3 चौक 12, 13 14, किती आले इथे 1440 कागद. हे 3 रिमचे कागद झाले. 3 रिम बरोबर किती कागद आले 1440. आता 100 डझन आपल्याला माहिती आहे एक डझन म्हणजे 12, एक डझन म्हणजे किती 12 कागद, एक डझन म्हणजे 12 कागद. मग आता आपल्याला काय विचारले 100 डझन. मग बघा बरं इथे 100 डझन, 100 डझन बरोबर 12, 100 गुणिले 12. मग आपल्याला माहिती आहे 12 एके 12 आणि हे 2 0 आहेत तसं म्हणजे किती कागद झाले हे 1200 कागद. आपण त्याचं कागदामध्ये कन्वर्ट केलेलं आहे. यांची बेरीज करूया. 0 अधिक 0 0, 4 अधिक 0 4, 4 आणि 2 6, 1 आणि 1 2. मग किती कागद झाले तर 2640. मग 2640 कुठे, पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न, 15 ग्रोस कागद म्हणजे किती दस्ते. आता बघा एक दस्ता म्हणजे 2 डझन म्हणजे 24 कागद. मग आपल्याला इथे 15 ग्रोस पाहिजेत. मग आपण काय करूया 144 गुणिले इथे 15 करूया. बघा 15 चौक 60, 6 हजारला इथे 0, 15 चौक 60, 6 हजारला 6 60, 66 आले, 15 एके 15, 15 आणि 5 20, 20 आणि हा 1 21. मग किती कागद झाले 2160. आता आपल्याला किती दस्ते विचारले. मग बघा आपल्याला माहिती आहे एक दस्ता म्हणजे 24 कागद. मग आपण या कागदांना या कागदांनी काय करूया, दस्त्याच्या एक दस्ता म्हणजे 24 कागद, म्हणून मी याला जर आपण 24ने भागलं बघा या पद्धतीने इथे 2160 भागिले 24. मग आपल्याला माहिती आहे 24 9 216, बाकी आली 0, वरून घेतला हा 0, 0ला 0चा भाग 24 0 0, वजाबाकी केली बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आले 90. म्हणजेच 15 ग्रोस कागद म्हणजे किती दस्ते तर 90 दस्ते. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, 120 रुपये रकमेत 5 रुपये व 10 रुपयांच्या समान नोटा आहेत तर एकूण किती नोटा असतील. खूप सोपी पद्धत एक सांगते. बघा एकूण रुपये किती आहेत 120 रुपये, 5 रुपये आणि 10 रुपयाच्या समान नोटा आहेत. ज्यावेळेस समान नोटा असतात त्यावेळेस बघा 5 गुणिले आणि इथे किती आहेत हे 10. आता बघा या दोघांची काय करायची बेरीज करायची. मग बघा इथे 5 अधिक 10, मग इथे बघा 5 अधिक 10 बरोबर किती झाले 15 झाले. आता काय करायचंय या 120 रुपयांना 15ने भागायचंय. मग आता बघा आपल्याला माहिती आहे 15च्या पुढे 15 8 120, वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आलं? 8. म्हणजे 5च्या 8 नोटा आणि 10च्या पण 8 नोटा. बघूया बरं आपलं उत्तर बरोबर येते का. 5च्या 8 नोटा म्हणजेच पंचाट्टे 40 रुपये, 10च्या 8 नोटा मग 10 अट्टे 80 रुपये. यांची बेरीज करूया. 0 अधिक 0 0, 4 अधिक 8 बरोबर किती? 12. बघा बरं, ए बरोबर 120 रुपये आले, तेवढीच एकूण अमाऊंट होती. म्हणजेच एकूण किती नोटा विचारतात आपल्याला, एकूण विचारलेत तर एकूण किती नोटा असतील. मग एकूण नोटा, या नोटा 5च्या 8 नोटा आहेत, 10च्या 8 नोटा आहेत, मग एकूण नोटा विचारत, मग 5च्या 8 आणि 10च्या 8, मग 8 आणि 8 किती झाले एकूण 16 नोटा. मग 16 कुठे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. 20,545 ते 20,580 पर्यंत क्रमांकांच्या 5 रुपयाच्या नोटा आहेत तर एकूण किती रुपये असतील. आता एक सोपी पद्धत सांगते बघा. 20,580 पर्यंत नोट आहेत, मग ही आधी घ्यायची आणि त्याच्यातून याच्या मागची म्हणजे याच्या अगोदरची क्रमांकाची नोट वजा करायची. 45, बघा 20,545 ही नोट आपल्याला घ्यायची आहे म्हणून मग याच्या अगोदरचा क्रमांक वजा करायचा. मग बघा 20,545च्या अगोदर 20,544 यांची वजाबाकी करूया. 0तून 4 जात नाहीत, 0 वर घेतले, इथला एक हातचा इथे घेतला, इथे राहिले 7, 10तून 4 गेले, इथे राहिले 6, 7तून 4 गेले, इथे बाकी आली 3, 5तून 5 गेले 0, 0तून 0 0, 2तून 2 गेले 0. मग आपलं उत्तर किती आले? 36. म्हणजे एकूण नोटा किती आहेत? 36 आहेत. आणि किती रुपयाच्या नोटा आहेत तर 5च्या. मग इथे काय करायचं आहे? 36 गुणिले 5, मग 5 सक 30, 5 त्रिक 15, 16 17 18, किती झाले एकूण 180 रुपये. मग एकूण किती रुपये आहेत तर 180 रुपये. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. घड्याळ 3 वाजता तास व मिनिट काटा कोणता कोण करेल. बघा 3 वाजता हे घड्याळ आहे, 3 वाजता तास काटा 3 वर आणि मिनिट काटा 12 वर, मग इथे कोणता कोण आहे तर काटकोन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. चौरसातील समोरासमोरचे शिरोबिंदू परस्परांना जोडले तर किती कोन लघुकोन तयार होतील. बघा हा चौरस आहे, आपल्याला माहिती आहे चौरस म्हणजे चारही बाजू समान असणारा, आणि परस्परांचे कोन एकमेकांना जर असे जोडले तर किती लघुकोन होतील असं विचारले. मग बघा 1 2 3 4, चारच लघुकोन होणार. आपल्याला लघुकोन विचारले. जर आपण हा एक आणि हे एक असं जर घेतलं तर हा काटकोन होते, कारण आपल्याला माहिती आहे हे काटकोन आहेत. चौरसाचे चारही कोन कसे असतात? काटकोन. म्हणून मग हा सेपरेट, फक्त जे सेपरेट कोन आहेत तेवढे चारच कोन तयार होणार आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4. पुढचा प्रश्न बघूया. चारही कोन काटकोन आणि चारही बाजू समान मापाच्या असणारा चौकोन कोणत्या नावाने ओळखला जातो? तो चौरस या नावाने ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघूया. शेजारच्या आकृतीत एकूण किती चौरस आहेत? बघा या पद्धतीने 1 2 3 1 2 3 असे क्रमांक द्यायचे आहेत. आता काय करायचं बघा, 3 आणि 3 काय करायचं, यांचा दोघांचा गुणाकार 3 त्रिक अधिक 2 गुणिले 2 2 गुणिले 2 अधिक जो शिल्लक राहिले ती संख्या इथे लिहून घ्यायची. मग बघा 3 त्रिक 9 बे दुने 4 अधिक हा 1, मग बघा 9 आणि 4 13, 13 आणि 1 14, मग 14 चौरस तयार होतील. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. एका आयताची लांबी रुंदीच्या 4 पट असून परिमिती 40 सेमी असल्यास रुंदीपेक्षा लांबी कितीने मोठी आहे? बघा, दिलेल्या माहितीनुसार हा आयत आहे. बघा, मी इथे आयत काढून घेतलाय. एका आयताची लांबी ही रुंदीच्या 4 पट आहे, म्हणजे ही रुंदी जर x असेल तर त्याची लांबी किती आहे? 4 पट आहे, म्हणजे 4x येणार आहे. तर त्याची परिमिती किती आहे? तर 40 सेमी आहे. मग आपल्याला माहिती आहे आयताच्या परिमितीचं सूत्र, मग इथे आयताच्या परिमितीचं सूत्र वापरूया. आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 लांबी अधिक 2 रुंदी. मग आयताची परिमिती आपल्याला माहिती आहे 40 दिलेली आहे. मग आता 2 लांबी, 2 लांबी, आता इथे बघा ह्या दोघांमध्ये मी 2 काय करते, कॉमन काढते इथे या पद्धतीनं. आता मी इथे सुद्धा मी पर्यायांचाच वापर केला. इथे मी 16 घेते. बघा लांबी किती घेते मी, 16 घेते. मग 2 गुणिले 16 अधिक 2 गुणिले, आता आपल्याला माहिती आहे की जर हे 16 असेल तर त्याच्या भाग बघा, मग 16च्या बघा ह्याच्यात 4 पट भाग आहे, मग याच्या 4ने भागायचं. मग 16च्या 4 पट 4 चौक 16, मग इथे किती येणार आहे 4, कारण बघा आपल्याला माहिती आहे 4 चौक 16. मग ही जर 4 असेल तर ही किती असणार आहे, 16 असणार आहे, म्हणून मग ही 16 आणि ही किती आहे 4. मग बघा 16 दुने 32 अधिक बेचोक 8, मग 32 अधिक 8 बरोबर किती होतात 40, बरोबर परिमिती आली का 40. आता आपल्याला विचारलंय काय, म्हणजे आपलं हे परिमिती बरोबर 40 आली म्हणून आपण ज्या किमती घेतल्या त्या करेक्ट आहेत. आता आपल्याला विचारलं काय, रुंदीपेक्षा लांबी कितीने मोठी आहे, मग रुंदी किती आहे, रुंदी आहे 4, लांबी आहे, लांबी घेतलेली आहे आपण 16, मग यांची वजाबाकी करायची. मग आपल्याला माहिती आहे 16मधून जर आपण 4 वजा केले तर किती येतं उत्तर 12, म्हणजे रुंदीपेक्षा लांबी कितीने जास्त आहे तर 12ने जास्त आहे. मग 12 कुठे उत्तर, पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. आयताची परिमिती 120 सेमी असून रुंदीच्या 3 पट लांबी असेल तर लांबी किती? बघा आता इथे आयताची आपल्याला परिमिती माहिती आहे 120 आणि रुंदीच्या 3 पट लांबी आहे, तर लांबी काढायची आहे आता आपल्याला इथे. बघा हा सुद्धा असं या पद्धतीने आयत आहे आणि रुंदी जर x असेल तर ही 3 पट लांबी आहे म्हणून x आणि हे 3x. आणि आयताची परिमिती किती आहे, इथे मी आता आयताची परिमिती दिलेली आहे आपल्याला 120 दिलेली आहे. आयताच्या परिमितीचं सूत्र 2 लांबी अधिक 2 रुंदी. मग आपल्याला आता इथे काय करायचं, आपल्याला पर्यायांचा वापर करायचा आहे. मी पण इथे पर्याय वापरले. इथे मी लांबी आपल्याला विचार, मी इथे लांबी मी घेतले 45. मग बघा 2 गुणिले 45 अधिक 2 गुणिले, आता 45च्या 3 पट आधी जायचं ओके नाही. मग बघा जर 15 असेल, जर x बरोबर जर 15 असेल तर आपल्याला माहिती आहे 15 त्रिक 45, किंवा याला जर आपण 3ने भागलं तर 15च आपल्याला उत्तर भेटणार आहे. 45 भागिले 3 केलं असतं तरी आपल्याला 15 भेटलं असतं. म्हणून मग रुंदी किती आहे 15, म्हणून मग इथे इथलं 15. 45 दुने 90 अधिक 15 दुने 30, मग 90 अधिक 30 बरोबर किती येते 120. मग बघा बरं इथे आयताची परिमिती 120च दिले, मग आपल्याला लांबी विचारले, मग लांबी आपण किती घेतली 45, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट असून परिमिती 60 सेमी असल्यास आयताचे क्षेत्रफळ किती असेल? बघा इथे पण दिलेल्या माहितीनुसार एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे बघा हा आयत आहे, ही लांबी रुंदीच्या दुप्पट आहे. मग रुंदी जर x असेल तर लांबी किती 2x. आता इथे सुद्धा आपण काय करायचं आहे, आयताच्या परिमितीचं सूत्र वापरायचं आहे आणि नंतर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. मग बघा आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 लांबी अधिक 2 रुंदी. मग आता आपल्याला माहिती आहे इथे किंमत काय बघा, हे 2 मी कॉमन काढते आणि एल बरोबर आपण किती घेतले 2x आणि बी बरोबर म्हणजे रुंदी किती घेतली आपण x घेतले या पद्धतीनं. मग हे बघा 2 इथे आहे तसं 2 आणि इथे काही नाही म्हणजे 1 असतं, मग 2 आणि 1 किती होतं 3x आणि कंसात आहे. मग आपल्याला माहिती आहे 2 गुणिले 3x 6x आणि आपल्याला परिमिती किती दिलेली आहे 60 दिलेली आहे, हे 60. मग आता इथे काय करायचं आहे 60 हे इथे गुणाकार आहे, ते इकडे गेल्यावर काय होणार आहे भागाकार, मग 60 भागिले 6 बरोबर x. मग बघा 6 1 6 6 10 60, मग x बरोबर किती आलं 10. मग बघा बरं हाच आयत मी इथे खाली करते, x बरोबर मी इथे 10 घेतलं, रुंदीच्या दुप्पट लांबी आहे, मग 10च्या दुप्पट 20. मग बघा हे 10 आपल्याला माहिती आहे आयताच्या समोरासमोरील बाजू सेम असतात, मग ही 10 10 आणि हे 20 आणि हे पण 20. मग बघा 20 आणि 20 40 50 60 बरोबर 60 सेमी आहे. आता ह्यात आपल्याला लांबी आणि रुंदी माहीत झाली, आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग लांबी आहे 10 आणि रुंदी आहे 20. मग आपल्याला माहिती आहे बे एक के बे आणि हे 2 0 किती आलं हे 200, मग 200 चौ सेमी. आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ नेहमी चौ सेमीमध्ये असतं, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा इथे 1 मीटर रुंद आणि 5 मीटर लांब आयताकृती कापडापासून 25 सेमी बाजूचे चौरसाकृती किती रुमाल बनवता येतील. मग बघा इथे हा आयत आहे आणि आपल्याला चौरसाकृती रुमाल बनवायचे आहेत. मग लांबी किती आहे, लांबी आहे 5 मीटर आणि रुंदी आहे 1 मीटर. आता आपल्याला इथे चौरसाकृती रुमाल बनवायचे आहेत. मग आता इथे काय करायचं आपल्याला सेमीमध्ये 25 सेमी बाजूचा एक रुमाल आहे, 25 सेमी बाजूचे चौरसाकृती किती रुमाल, मग हे सेमीमध्ये, मग आपण याचं सुद्धा काय करूया सेमीमध्ये रूपांतर. पण आपल्याला माहिती आहे रुमाल बनवताना आपल्याला हे असं मधल्या भागाचं काढायचं असतं, म्हणजे हे कट करायचे असतात असं या पद्धतीने. मग ज्यावेळेस मधल्या भागाचं मापन असतं त्यावेळेस आपण काय वापरलं पाहिजे आयताचं क्षेत्रफळ. मग त्या आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी.
मी ते यल लिहिते म्हणजे लेंथ इंटू विड्थ, म्हणजे लांबी गुणिले रुंदी. मग लांबी आहे 5 आणि रुंदी आहे 1. आता हे मीटरमध्ये आपल्याला माहिती आहे 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. मग 5 मीटर बरोबर किती हे 500 आणि 1 मीटर बरोबर हे 100. मग बघा इथे 5 1 5, 1 2 3 4, 1 2 3 4, 50,000 हे सेमी आलं. आता आपल्याला काय सांगितले 25 सेमीचा एक भाग. मग आता इथे काय करायचं आपण आता याला या 50,000ला बघा इथे 50,000 भागिले इथे काय करायचं आहे 25. मग आपल्याला माहिती आहे 25 दुने हे 50, बाकी आले 0, वरून घेतला हा 0, इथे 0चा भाग लावायचा आहे 1 2. मग आपलं उत्तर किती आले 2000 सेमी. आता आपल्याला माहिती आहे 25 सेमीचा एक रुमाल आहे. मग आपल्याला विचारले किती रुमाल बनवता येतील. आपण इथे काय करायचं आहे आता या 2000ला जर आपण 25ने परत भागलं तर बघा इथे 25 आठे 200, वजाबाकी केली बाकी आली 0, वरून घेतला हा 0, 25 0 0, मग किती 80 रुमाल बनवता येतील. पुढचा प्रश्न, सर्व 6 पृष्ठभाग चौरसाकृती असल्यास त्याला टिंबटिंब म्हणतात, त्याला काय म्हणायचं असतं घन. पुढचा प्रश्न बघा, इष्टिका चितीत किमान किती पृष्ठ समान आकाराचे असतात. या आपल्याला माहिती आहे इष्टिका चितीला किती पृष्ठ असतात तर 6 पृष्ठ असतात आणि किती पृष्ठभाग समान असतात याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, 71 ते 72 साठी मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागेचा पर्याय निवडा. बघा इथे 1/2, 2/3, 3/5, 4/7. आता बघा 1 2 3 4, मग इथे काय येणार आहे 5 सलग संख्येत. आता इथे मात्र बघा 2 3 5 7, मग इथे काय येणार आहे 11, कारण खाली आहेत त्या मूळ संख्येत. मग 5/11 कुठे पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, ABC PQR, ABC PQR, मग इथे पण काय येणार आहे ABC, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, 73 ते 75 साठी चित्रालेख दिलाय. आता प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं आहे, एका चित्रासाठी 12 लोक आहेत, मग इथे फळे आवडणारे फळे आहेत आणि आवडणारे लोक आहेत. आता आपण डायरेक्ट प्रश्न बघूया, त्याच्यापेक्षा सुद्धा आधी महत्त्वाचं बघा 1 2 3 4 आंबे आवडणारे किती चित्र आहेत तर 4 चित्र आहेत. पण आपल्याला माहिती आहे एका चित्रासाठी 12 आहेत, मग इथे काय करायचे 4 गुणिले 12, मग आपल्याला माहिती आहे 12 चौक 48. आता इथे किती आहेत 2 आहेत, मग एका चित्रासाठी 2, मग 12 दुने 24. इथे किती चित्र आहेत 1 2 3 4 5 6, इथे किती आहेत 6 आणि 12 सक 72 आणि हे 3 आहेत, मग 12 त्रिक 24, 12 त्रिक 36. मग हे झाले. आता प्रश्न, कोणत्या फळाला सर्वाधिक पसंती आहे तर सगळ्यात जास्त कुणाची संख्या आहे तर इथे आहे केळ्यांची, म्हणून मग आपलं उत्तर आहे इथे केळी, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, प्रत्येकाने 3 पेरू खाल्ले तर एकूण किती पेरू खाल्ले. मग पेरू खाणारे किती जण आहेत तर बघा पेरू खाणारे किती जण आहेत 24 जण आहेत. मग प्रत्येकाने किती खाल्ले 3 खाल्ले, मग 24 जणांनी 24 गुणिले 3 करायचं, मग 3 चौक 12, 3 दुणे 6, 6 आणि 1 7, किती आलं उत्तर 72, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, आणि चारही फळे खाणारे एकूण किती लोक आहेत? आता एकतर यांची आपण ज्या संख्या केल्या त्यांची बेरीज पण करू शकतो किंवा सोपा पद्धत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. मग इथे एकूण किती जण आहेत? 15. मग एक चित्र म्हणजे किती? 12. मग 15 गुणिले 12 केलं तरी चालतं. मग 12 पंचे 60, हातचाला आले इथे 6, 12 एके 12, 12 आणि 12 आणि 6 18, म्हणजे किती आलं इथे 180. मग 180 कुठे आहेत? पर्याय क्रमांक 2 मध्ये. बघा या पद्धतीने आपण गणिताची प्रश्नपत्रिका संपूर्णपणे स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.